तिळाची वडी ही एक पारंपरिक हेल्दी गोड रेसिपी आहे. तिळामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, हेल्दी फॅट्स मुबलक प्रमाणात असतात. गूळ रक्त शुद्ध करते आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण करण्याचं काम करते. घरच्या घरी कमी साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारी ही वडी खमंग, कुरकुरीत, सुबक लागते. तीळ, गूळ आणि तुपाचा परफेक्ट बॅलन्स मिळाला की ही वडी अगदी बाजारसारखी परफेक्ट होते. या व्हिडिओमध्ये आपण तिळाची वडी कशी करायची, ती फुटू नये, जास्त कडक होऊ नये आणि जास्तीत जास्त मऊ पडू नये याची पूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. चला मग आपण बनवूया तिळाची वडी. तिळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला दोन साहित्य लागतं, एक म्हणजे तीळ आणि दुसरं म्हणजे गूळ. तर इथं बघा, एक वाटी आपण तीळ घेतलेला आहे आणि एक वाटीपेक्षा थोडासा आपण जास्तीचा गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा जास्तीचा घ्या, पण तीळ घेतलेला आहे त्याच्या प्रमाणात कमी घेऊ नका. जर तिळापेक्षा गूळ जर तुम्ही कमी वापरला तर आपल्याला हवी तशी परफेक्ट अजिबात वडी बनत नाही. त्यामुळे जितपत तुम्ही तीळ घेतलेले आहेत तितपत गूळ घ्या, थोडासा जास्तीचा वापरला तरी चालेल. आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, तीळ अगदी मंद आचेवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. इथं मी कढई म्हणजे गरम होण्यासाठी सुरुवातीला थोडासा हाय फ्लेमवरती म्हणजे कढई ठेवली होती आणि नंतर अगदी बारीक गॅस करून मंद आचेवर व्यवस्थित असे आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता तिळाच्या वडीचा खमंगपणा हा सुरुवातीला तुम्ही तीळ किती छान भाजून घेताय यावरतीच बऱ्यापैकी असतो. म्हणजे तीळ जर तुमचे व्यवस्थित भाजले ना तरच खाण्यासाठी क्रंची, कुरकुरीत, अगदी म्हणजे तोंडात खाल्ल्यानंतर त्याचा जो स्वाद असतो तो दरवळतो असे तीळ खमंग भाजून घ्या. तीळ इथं आपले बऱ्यापैकी खमंग भाजून झालेले आहेत. मी थंड करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेतले. आता आपल्याला बनवून घ्यायचा आहे पाक. हा पाक बनवत असताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. सुरुवातीला मी इथं एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. जरी तुमच्याकडे तूप नसेल, तेलाचा वापर केला तरी चालेल किंवा बटर वापरलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. फार जण कसं म्हणजे कोणत्या कोणत्या पदार्थामुळे अजिबात तूप खात नाहीत, मग तुम्ही तेलाचा वापर केला इथं तरी चालेल. आता सुरुवातीला काय केलेलं आहे, एक चमचा तुपामध्ये जो एक वाटी आपण गूळ घेतलेला होता तो मी पूर्ण यामध्ये टाकून घेतला. सुरुवातीला मी एक पाच मिनिट गॅस हाय फ्लेमवरती ठेवलेला आहे. पूर्ण आपल्याला तो गूळ वितळून घ्यायचा आहे आणि नंतर थोडीशी गॅसची फ्लेम कमी करायची आहे. तुमची वडी परफेक्ट म्हणजे बरोबर येण्याचं सगळ्यात महत्त्वाची जी टिप्स असते ती म्हणजे तुमचा पा पाक परफेक्ट यायला हवा. आता परफेक्ट पाक कसा बनवायचा तेच मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाही म्हणलेलं आहे तुम्हाला की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यावेळेस तुम्हाला कळेल की म्हणजे वडीचा पाक परफेक्ट कसा बनवायचा आणि आपली वडी अजिबात कडक बनू नये किंवा मग मौसूद पडू नये, परफेक्ट अशी कशी बनली जाईल.
आता जो गूळ होता त्याला आपल्या फेसवरती यायला चालू झालेला आहे. आता आपल्याला परफेक्ट असा आपला पाक बनलेला आहे का ते कसं पाहायचं आहे, तर इथं मी एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे गुळाचं वितळलेलं मिश्रण होतं ते टाकून पाहिलं तर याची गोळी अशी अगदी बनलेली आहे. कडक गोळी तयार करून आपल्याला याची घ्यायची आहे, म्हणजेच आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. लगेच आपल्याला काय करायचं आहे, जे तीळ होते भाजून घेतलेले खमंग ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तीळ यामध्ये टाकण्यापूर्वीच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची तिळाची वडी बनवतानाची ही टिप्स आहे. जर तुम्ही यामध्ये तीळ टाकून घेतले आणि गॅस तसाच चालू ठेवला तर काय होईल, तुमचा पाक पुढे जाईल. त्यामुळे तुम्हाला यामध्ये तीळ टाकण्याच्या अगोदरच गॅस बंद करायचा आहे आणि नंतरच यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहे. एक पाच मिनिट आता व्यवस्थित सगळं हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित हलवून झाल्यानंतर इथं मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावल्यामुळे अजिबात इथं बेलण्याला सुद्धा तूप लावलेलं आहे, कारण अजिबात आता हे चिकटलं जात नाही खाली. आणि जे मिश्रण आपलं तयार करून घेतलेलं होतं ते सगळंच एका बॅचेसमध्ये मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथं पोळपाटाऐवजी एखादं ताट वापरलं तरी चालेल किंवा मग एखादा केकचा डब्बा म्हणा, त्याला बटर पेपर लावून त्यावरती हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं सेट करून घेऊ शकताय. इथं मी एका पॅच्युल्याच्या साह्याने व्यवस्थित असं याला सगळं तूप लावल्यानंतर आता इथं आपल्याला जे आपलं म्हणजे पोळी लाटायचं लाटणं असतं त्यांना आपल्याला व्यवस्थित असं ही पोळी गरम मिश्रण आहे तोपर्यंतच लाटून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर हे मिश्रण अजिबात पसरलं जात नाही, त्यामुळे तुम्हाला गरम आहे तोपर्यंतच हे मिश्रण सगळं पोळपाटावरती पसरून घ्यायचं आहे. आता आपलं सगळं हे साहित्य पसरून झाल्यानंतर तुम्हाला लगेच म्हणजे गरम आहे पोळी तोपर्यंतच ही कट करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर ही पोळी आपल्याला हवी तशी म्हणजे ज्या आपण आकाराच्या वड्या बनवून घेत आहोत त्या प्रकारच्या आपल्याला बनवता येत नाही, त्यामुळे हे गरम साहित्य आहे ना तोपर्यंतच याला या पद्धतीनं खाचा पाडून घ्यायचे आहेत. तिळाची वडी बनवण्याची ही पद्धत खूप सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा अगदी परफेक्ट असं म्हणजे बनवू शकताय. तिळाची वडी ही एक पारंपरिक हेल्दी गोड रेसिपी आहे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम, हेल्दी फॅट्स मुबलक प्रमाणात असतात आणि रक्त शुद्ध करण्याचं काम हे गूळ करत असतं आणि आपल्याला तीळ हे आपल्या शरीरासाठी ऊर्जा देण्याचं काम करतं. आता इथं पाहू शकताय बघा, अजिबात पोळपाटाला सुद्धा थोडं सुद्धा चिटकलेलं नाही. आपण तूप टाकून घेतलेलं आहे आणि परफेक्ट असा आपला पाक सुद्धा झालेला होता, त्यामुळे हव्या तशा आकारात तुम्ही याच्या वड्या बनवून घेऊ शकताय.
इथं तयार झालेले मी वड्या एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. लगेच तुम्ही एखाद्या बरणीमध्ये किंवा मग एखाद्या हवाबंद कंटेनरमध्ये हे ठेवून देऊ नका. एक पाच ते दहा मिनिट हवेला म्हणजे व्यवस्थित असं हे गूळ आणि तीळ सेट होऊ द्या आणि नंतरच तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकतात. इथं बघा, पाहू शकताय मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत अगदी हेल्दी अशी आपली तिळाची वडी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ज्या पद्धतीने आपण यामध्ये तूप वापरलेलं आहे त्यामुळे पाहू शकताय वडीला शाईनसुद्धा खूप आलेली आहे आणि खायला तर अतिशय टेस्टी अशी झालेली आहे. आता ही वडी तुम्हाला देऊ तर शकत नाही मी, पण बनवायला तर नक्कीच सांगू शकते. चला मग भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.